बुलढाण्यात गुन्हेगारीने पुन्हा एकदा टोक गाठले आहे. चिखली मार्गावरील हाजी मलंग दर्ग्याजवळ एकोणीस वर्षीय तरुणाचा चाकूने वार करून खून करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांचा तपास सुरू असून आरोपी फरार आहेत. चिखली मार्गावर भरदिवसा थरारक घटना घडली आहे. हाजी मलंग दर्ग्याजवळ सनी सुरेश जाधव या एकोणीस वर्षीय तरुणाचा चाकूने वार करून खून करण्यात आला आहे. सनी जाधव रहिवासी गौतम नगर बुलढाणा याचा काही वेळापूर्वी भिलवाडा येथे राहणाऱ्या एका तरुणाशी वाद झाला होता. या वादाचे पर्यवसान आज सकाळच्या सुमारास भयावह हत्येमध्ये झाले. अज्ञात हल्लेखोरांनी सनीच्या पोटावर आणि छातीवर सपासप वार केले आणि तो जागीच कोसळला. रक्तस्रावामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बुलढाणा जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आला आहे. हत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी हा पूर्वीच्या वादातून घडलेला सुडाचाही भाग असू शकतो अशी स्थानिकांमध्ये चर्चा आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण असून नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार अज्ञात आरोपीच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली आहेत. तसेच हाजी मलंग परिसरातील C C T V फुटेज तपासले जात असून काही संशयितांवर पोलिसांची नजर आहे. ही घटना पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे करत आहे आणि स्थानिकांनी गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे.